नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्कल ते रत्नाप्पाण्णा कुंभार सर्कल दरम्यानच्या 6.5 कोटी रुपये खर्च करून निर्माण केलेल्या रस्त्यावर सदलगा शहरातील कुवेंपू सदलगा हायस्कूल आणि कुंदकुंद कन्नड शाळेजवळ गतिरोधक बसवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावे निवेदन उपतहसीलदार PB Shriwant यांच्याकडे सादर करण्यात आले. या नवनिर्मित रस्त्याच्या दक्षिण बाजू आणि पूर्व बाजू अशा एकाच बाजूला पदपथ आणि कठडे उभारावेत. ऊस गळीत हंगामात ऊसाच्या अवजड वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा विचार करावा. या मार्गावरील काही अपघात ठिकाणी गतिरोधक बसवावेत. या रस्त्यावर अपघातात तरुण वृद्धांनी प्राण गमावले आहेत. तेव्हा शाळा भरताना आणि सुटताना या रस्त्याच्या दोन्ही टोकांना बॅरिकेड्स लावून एक वाहतूक पोलिसाची नियुक्ती करून विद्यार्थ्यांना शाळा ते घर अशी सुरक्षित ये जा करण्याची व्यवस्था करावी, अशा प्रकारच्या मागण्यांचे निवेदन उपतहसीलदारांकडे सादर केले आहे. यावेळी महसूल निरीक्षक MA Nagrale यांच्यासह अतिक्रांत पाटील, सुधीर पाटील, भरत बदनिकाई, सुभाष प्रधाने, दादासाहेब कोगनोळे, सचिन पाटील, आनंद पाटील, अशोक बाचक्के, दरेप्पा हवालदार, श्रेणिक वडगावे, पिंटू तिपण्णावर, गिरीश जगताप आणि असंख्य पालक उपस्थित होते. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.